मार्गशीर्ष पौर्णिमा यावर्षी रविवार पंधरा डिसेंबर रोजी येत आहे. या दिवशी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने संपत्ती वाढते आणि देवी लक्ष्मी घरात वास करते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच काही उपायही करावेत, कारण या दिवशी केलेले उपाय फलदायी ठरू शकतात. अशाच या दिवशी कराव्या लागणाऱ्या उपायांची सविस्तर माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती देखील असते आणि या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांवरनं काही वस्तू ओवाळून फेकायच्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात महत्त्वाचे व्रत, सण, उत्सव साजरे केले जातात. या महिन्याच्या पौर्णिमा तिथीला दत्त जयंती साजरी केली जाते. दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे अंश आहे. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, पण या त्रिदेवांचा एक अवतार म्हणजे दत्तात्रय. दत्तात्रय यांच्यात या त्रिदेवांचा अंश आहे. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमा तिथीला भगवान दत्तात्रय यांचा जन्म झाला. त्यानुसार दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते आणि दत्त जयंतीच्या दिवशी त्यांच्या बालरूपाची पूजा केली जाते. अनेक ठिकाणी दत्त जयंतीच्या दिवशी पाळणे सजवले जातात आणि त्यामध्ये त्यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. यंदा पौर्णिमा तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो चौदा डिसेंबरला दुपारून चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी होणार आहे आणि पौर्णिमा तिथीची जी समाप्ती आहे तर ती रविवारी दुपारी दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी होणार आहे. तर अशा पद्धतीने उदया तिथीनुसार आपल्याला मार्गशीर्ष पौर्णिमा जी आहे तर ती रविवारी साजरी करायची आहे आणि दत्त जयंती देखील आपल्याला रविवारी साजरी करायची आहे. तर उद्या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यातील जे काही दुःख, संकटे, अडचणी, दोष असतात तर ते दूर करण्यासाठी प्रत्येक आईला आपल्या मुलांची खूप काळजी असते. आणि बघा, पौर्णिमेच्या तिथीच्या दिवशी किंवा दत्त जयंतीच्या दिवशी उद्या पृथ्वी तलावरती जे सकारात्मक लहरी आहेत, जे दत्त तत्व आहे, जे विष्णू तत्व, लक्ष्मी तत्व आहे तर ते अनेक पटीने सक्रिय असतात. आणि ह्या सकारात्मक ऊर्जेमध्ये, या लहरींमध्ये ज्यावेळेस आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. प्रत्येक आईला आपल्या मुलांची, मुलींची काळजी असते की माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता कुठे घराच्या बाहेर पडली आहे, मग ती सुखरूप घरी यावे, तिच्यावरती कोणतंही संकट येऊ नये, त्यानंतर माझ्या मुलावरती कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ नये, त्याचबरोबर त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, मग ती अभ्यास असेल, नोकरी असेल, त्यामध्ये त्यांना यश मिळावं.
कुठेही ते मागे राहता कामा नये यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्या मुलांसाठी मुलींसाठी करायचा आहे. हा उपाय तुमचा मुलगा कितीही लहान असला तर त्यांच्यासाठी तुम्ही करू शकता किंवा कितीही मोठा असला तर त्यांच्यासाठी तुम्ही करू शकता. मुलगा असेल मुलगी असेल त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असेल तर कशा पद्धतीने हा उपाय करायचा तेही व्हिडिओच्या शेवट सांगणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करता येणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला करायचाच असेल हा उपाय तर नंतर येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या मुलांच्या जीवनामध्ये काय होतं, कधी कधी मुलं खूप हट्टीपणा कर करतात, चिडचिडपणा करतात, ऐकत नाही, वडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही. या सर्व समस्यांमुळे त्यांना खूप अडचणी येत असतात आणि त्याचबरोबर काही ग्रहदोषसुद्धा असू शकतात. कुंडलीमध्ये कुठेतरी ग्रह हे जे आहेत तर ते कमजोर झालेले असू शकतात किंवा अनेक प्रकारचे दोष देखील असू शकतात. त्यासाठीच आपल्याला हे जे उपाय असतात तर ते करणं तितकंच महत्त्वाचं आणि फायदेशीर सांगितलं जातं. उपाय करत असताना त्यावरती पूर्ण विश्वास, भक्ती, श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच रविवारी दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही हा उपाय आपल्या मुलांसाठी करून बघा, कारण ही वर्षातील शेवटची पौर्णिमा आहे. आणि त्याचबरोबर जर आपण हा उपाय त्यांच्यासाठी केला तर जीवनामध्ये कितीही वाईट संकट, दुःख, दोष, अडचणी असू द्या तर त्यामधून त्यांना मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही. मुलांचं जर अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल तर त्यांचं लक्ष केंद्रित होईल. त्याचबरोबर उच्च प्रतीचं शिक्षण घेऊन सुद्धा नोकरीमध्ये जर अनेक अडथळे येत असतील तर ते अडथळे दूर होतील. लग्नाच्या संबंधित जर काही अडचण येत असेल तर देखील दूर होतील. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे? हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे. आता हा उतारा कशा पद्धतीने तयार करायचा आहे? सर्वात प्रथम एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो तर ती करत असताना कोणीही रोकटोक करणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. आणि त्याचबरोबर उपाय करण्या अगोदर कोणालाही त्या उपायाबद्दल सांगायचं नसतं, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे, वाईट भावना आहे की चावली चांगली भावना आहे हे आपल्याला देखील माहीत नसतं. त्यामुळे त्या ज्या नकारात्मक शक्तींचा जो प्रभाव आहे तर तो आपल्या उपायांवरती पडू शकतो. त्यामुळे शक्यतो करून उपाय करत असताना कोणीही आपल्याला रोकटोक करणार नाही आणि त्याचबरोबर तुम्हीसुद्धा कोणाला हा उपाय सांगणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. घरामध्ये प्रत्येक व्यक्तीला तुम्ही सांगू शकता, पण जे बाहेरचे व्यक्ती असतात तर त्यांना चुकूनही आपल्याला सांगायचं नसतं. त्यानंतर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला दोन ते तीन वस्तू एकत्र करायच्या आहे आणि त्याच्यापासून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी कोणकोणत्या वस्तू लागणार आहे आता ते आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. सर्वात प्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि सकाळी जमलं तर तुम्ही सकाळीच हा उपाय करा, कारण ज्यावेळेस आपण सकाळी सकाळी एखादा उपाय करतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये कोणाही बद्दल वाईट भावना नसते किंवा वाईट विचारही नसतात किंवा मग तुम्ही संध्याकाळी पाच नंतर हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला एक पेपर घ्या. त्या पेपरमध्ये आता ह्या ज्या वस्तू सांगणार आहे तर त्या सर्वात प्रथम तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्यामध्ये पहिली वस्तू जी असणार आहे तर ते म्हणजे काळी मिरी. काळी मिरी जी असते तर ती आपल्या जीवनातील नकारात्मकता, शत्रुपीडा, शत्रुबाधा आणि त्याचबरोबर जे दोष आपल्या जीवनामध्ये आहे, आपल्या मुलांच्या जीवनामध्ये आहे तर ते संपवण्यासाठी खूप खूप प्रभावी असते. त्यामुळे पहिले जी वस्तू ठेवायची आहे तर ती म्हणजे काळी मिरी. चार ते पाच तुम्ही काळी मिरी ठेवू शकता. त्यानंतर पुढची वस्तू असणार आहे ते म्हणजे दालचिनीचा एक छोटासा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे किंवा दालचिनी नसेल तर दालचिनीची पावडर देखील तुम्ही टाकू शकता. पुढची वस्तू आहे तर ती म्हणजे तेजपत्ता, ज्याला तमालपत्र म्हटलं जातं, तर दोन तमालपत्र तुम्हाला ठेवायचे आहे आणि त्यानंतर थोडंसं खडे मीठ तुम्हाला त्यावरती ठेवायचं आहे. पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे. ह्या सर्व वस्तूंचा आपल्याला उतारा तयार करायचा आहे, म्हणजे आता ह्या सर्व वस्तू एकत्र करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता बघा यातली एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल तर ती तुम्ही स्किप करू शकता. दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी मुलींसाठी सेपरेट सेपरेट उतारा तुम्ही तयार करा. एकाच उतार्यामध्ये दोन मुलं किंवा मुलींना तुम्हाला ओवाळायचं नाही आहे. तर आता ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या पेपरमध्ये किंवा हातामध्ये घ्या. त्यानंतर मुलांना बसवा. मुलांच्या डोक्यावरनं तुम्हाला ह्या वस्तू ओवाळायच्या आहे. ओवाळत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दुःख, त्रास, संकटे, अडचणी, दोष आहेत तर त्या संपलेले आहे. त्यांच्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व नकारात्मक शक्ती संपलेल्या आहे, अशा पद्धतीचा भाव आपल्याला ठेवायचा आहे. आणि ह्या त्यांच्या डोक्यावरनं पाच वेळेस किंवा सात वेळेस या वस्तू ओवाळायच्या आहे. मनामध्ये श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहायचं आहे. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर नंतर तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुमच्या घरातून बाहेर यायचं. बाहेर आल्यानंतर तुमच्या घरातून दक्षिण दिशेला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला टाकून द्यायच्या आहे. मग तुम्ही एखाद्या झाडाखाली टाका, रोडच्या कडेला टाका, फक्त कोणाचा हातपाय पडणार नाही अशा ठिकाणी आपल्याला टाकायचे आहे. अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय झाल्यानंतर मुलं मुली बाहेर जाऊ शकतात. वयाची कोणतीही मर्यादा नाही. कोणत्याही वयाच्या मुलांसाठी मुलींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं. सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय करू नका. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हा जो उपाय आहे तर तो सेम अशाच पद्धतीने करू शकता. याच्यातील एखाद्या दोन वस्तू कमी असल्या तरीही चालेल. नक्की करून बघा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.